नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. ओबीसी आंदोलनासाठी पंकजा मुंडे ह्या आक्रमक झालेल्या आहेत. पंकजा मुंडे यांनी अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहिलेलं आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असेल की एकोणावीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे आजचं हे पत्र आहे आणि हे पत्र आता व्हायरल झालेलं आहे. पंकजा मुंडे यांनी अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये काय आहे हे आपण तुमच्यासमोर मांडतो आहोत. पंकजा गोपीनाथ मुंडे, राष्ट्रीय सचिव, भारतीय जनता पार्टी, दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस. प्रति माननीय नामदार अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री, maharashtra राज्य, मुंबई. सन ओबीसी आरक्षणासंदर्भात प्राध्यापक लक्ष्मण हाके व त्यांचे सहकारी वडीगोद्री, जिल्हा जालना येथे गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांच्या पोटात अन्नाचा कणही नाही, पाणी देखील घेणं त्यांनी बंद केलेलं आहे. शासनाची भूमिका ही सर्व आंदोलकांना सारखीच असली पाहिजे. श्री हाके यांच्याबद्दल आणि यांच्याबाबत प्रमुख मंत्र्यांनी तसेच आपण स्वतः गांभीर्याने लक्ष तर द्यावेच, याशिवाय उपोषणास भेट देऊन सन्मान द्यावा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. ते अत्यंत संयमाने आणि सर्वांना सन्मानाने वागवत आहेत आणि हे कौतुकास्पद आहे. त्यांचं आणि सर्व ओबीसी नेत्यांचं आवाहन देखील सकारात्मकच आहे. कोणीही कुठल्याही प्रकारे नकारात्मक गोष्टी करू नये, कुठल्याही प्रकारची हिंसा करू नये, तसंच आव्हान ते करत आहेत. म्हणजे व्यवस्थेचा सन्मानच ते करत आहेत, म्हणून त्यांच्याकडे तात्काळ लक्ष देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. इथे प्रश्न समान न्यायाचा आहे. म्हणणं ऐकून घेणं, कायद्याने निर्णय घ्यावा अशी आवश्यकता आहे. आपण व माननीय मुख्यमंत्र्यांनी सरकारच्या वतीने या आंदोलनाविषयीची आपली भूमिका जाहीरपणे स्पष्ट करावी व तिथे भेट द्यावी अशी आपणास माझी विनंती आहे. पंकजा गोपीनाथ मुंडे आणि त्यांची सही आणि त्यांच्या सहीचं हे पत्र आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तर मंडळी, पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या समवेत लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे आंतरवाली सराटीच्या वेशीवर म्हणजेच वडीगोद्री या ठिकाणी जे उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला प्रतिसाद देण्यासाठी, त्या उपोषणाची दखल घेण्यासाठी पंकजा मुंडे ह्या उपोषणस्थळी पोहोचल्या होत्या. सोबत बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे देखील त्या ठिकाणी होते. पंकजा मुंडे यांनी याआधी ट्विटरवरनं ट्विट केलं, सर्व उपोषणकर्त्यांना किंवा सर्व आंदोलनकर्त्यांना समान न्याय दिला गेला पाहिजे. काहींना सतरंजा, काहींना रेड कार्पेट अंथरले जात आहेत सरकारच्या वतीने, तर काहींकडे दुर्लक्ष केलं जात आहे अशी भावना ही समाजांमध्ये आहे, समाज बांधवांमध्ये आहे. तशी भूमिका न घेता सर्वांना समान न्याय, समान सन्मान दिला पाहिजे असं पंकजा मुंडे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरनं पोस्ट केलेले होते. आणि त्यानंतर त्या वडीगोद्री या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना, उपोषणकर्त्यांना भेटीसाठी आल्या होत्या. आणि त्यानंतर बीड जिल्हाच नाही तर संपूर्ण maharashtra तून आता आंदोलकांना समर्थन देण्यासाठी, त्यांना साथ देण्यासाठी गाड्यांचे ताफेच्या ताफे हे वडीगोद्री या ठिकाणी येत आहेत आणि त्यांना जाहीर समर्थन देत आहेत. आणि यामुळे निश्चितच ओबीसींची ताकद वाढलेली आहे. आणि आता या पत्रामधनं पंकजा मुंडे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री यांना देखील विनंती केलेली आहे की सर्वांना समान उचित न्याय दिला गेला पाहिजे, त्यांचाही सन्मान झाला पाहिजे, त्यांनाही तुम्ही भेट दिली पाहिजे, अशा आशयाची विनंती त्यांनी या माध्यमातून केलेली आहे. मंडळी, पंकजाताई मुंडे यांचा हा व्हिडिओ, यांचं हे पत्र आणि यांनी केलेली ही विनंती याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ शेअर जरूर करा आणि समाज बांधवांपर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद.